तर सैफवरील हल्ल्यानंतर आरोपीचा पोलिसांना गुंगारा. खान कुटुंबियांच्या जबाबातून फारसा उलगडा होत नाहीये. हल्ल्याचा तपास विविध यंत्रणांकडे, तरीही आरोपी मोकाट आहे. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याला 2 दिवस उलटलेत, मात्र अद्याप आरोपी पोलिसांना सापडलेला नाहीये. आरोपी सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असतानाही त्याच्यापर्यंत पोलिसांना पोहोचणं शक्य होत नाहीये. या हाय प्रोफाईल प्रकरणामध्ये आता पोलिसांवरील दबाव वाढत चाललाय. सरकारनं यासाठी गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असलेल्या दया नायक यांचं पथकही तैनात केलंय. पण पोलीस आणि गुन्हे शाखा यांच्यामध्ये तपासाबाबत समन्वय नाहीये. तपासाच्या सुरुवातीला काही बाबी दुर्लक्षित राहिल्याचं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पोलिसांचा समन्वय का नव्हता? वांद्रे पोलिसांनी अन्य यंत्रणांना तत्काळ अलर्ट केलं नाही, हे त्यातलं पहिलं कारण सांगता येतं. घटना घडल्यानंतर जवळपास 3.5 तास अन्य यंत्रणांना याची माहितीच नव्हती. सीसीटीव्ही फुटेज वेळेत यंत्रणांना मिळालं नाही. अलर्ट मिळाला असता तर रेल्वे, रस्ते, चेक नाका, नियंत्रण कक्षामध्ये तातडीनं ते सतर्क करता आले असते. पोलिसांनी विविध पथकं तयार केली असली तरी दिरंगाईमुळं आरोपीला सहज निसटता आलंय, बाहेर जाता आलंय. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता गृह विभागानं या प्रकरणी एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायक यांच्या पथकाला चौकशीची सूत्र दिलेली आहेत. एक नजर मारूया दया नायक कोण आहेत. दया नायक मुंबईचे ज्येष्ठ पोलीस अधिकारी आहेत. 1995 मध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून ते पोलीस दलामध्ये रुजू झाले. दया नायक यांनी 80हून अधिक गुन्हेगारांना चकमकीत ठार केलंय. मुंबईतील गुन्हेगारी विश्वाची इत्यंभूत माहिती असलेले ते पोलीस अधिकारी आहेत. सध्या मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेत ते कार्यरत आहेत. अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांचा तपास त्यांनी केलेला आहे. सैफवरील हल्ला प्रकरणामध्ये लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात असेल असा दावा सरकार आणि प्रशासनाकडून केला जातोय. या प्रकरणातही नेहमीप्रमाणे पोलीस दलातील श्रेयवादाची अंतर्गत लढाई पुढे येते. यातील प्रमुख आरोपी आणि हल्ल्याचा उद्देश समोर येत नाहीये तोवर साहजिकच पोलिसांवरचा दबाव दिवसागणिक वाढताच राहणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news.